मिरज येथील प्रसिद्ध लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस नजीकच्या चार रस्ता चौक तिरंगा चौक नामकरण बाबतची महापालिका मीटिंग अधोरेखित. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत मिरज येथील प्रसिद्ध लक्ष्मी मार्केट जुना फायर ब्रिगेड ऑफिस नजीकच्या चौकाला तिरंगा चौक नामकरण मागणी करून सदर भागात तेथील रहिवाशी, फळभाजी व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्या वतीनं गेली वर्षभर स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, विविध महामानवांच्या जयंत्या तसेच मध्यवर्ती परिसरात भारतीय संविधानिक देशाभिमान सतत जागृत राहावा यासाठी भारतीय स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन बरोबर संयुक्त महाराष्ट्र दिन देश प्रेमांतर्गत साजरे केले गेले. त्यामुळे मिरज पंचक्रोशी सदर तिरंगा चौक देशाभिमान जगवणारा चौक म्हणून प्रसिद्धीस आलेला आहे. सदर चौकास कोणत्या नेत्या पुढाऱ्याचे अथवा महान ऐतिहासिक व्यक्तीचे नाव न देता सर्वधर्म समभाव या भावनेतून सतत आपल्या तनामनात देशभक्तीची ऊर्जा निर्माण करणाऱ्या भारतीय तिरंगाला साक्षी मानून सदर चौकाचे नामकरण तिरंगा चौक अशी मागणी महानगरपालिकेस करण्यात आली आहे. त्याची दखल माननीय वैभवजी साबळे साहेब, उपायुक्त मालमत्ता विभाग यांनी घेऊन नामकरणाबाबत म्हणणे मांडण्यासाठी सांगली महापालिका येथे बैठक बोलवण्यात आली होती. पण माननीय वैभवजी साबळे साहेबांच्या तातडीच्या कामामुळे ही मीटिंग होऊ शकली नाही. त्यामुळे तिरंगा चौक नामकरणाबाबत म्हणणे मांडण्यासाठी उपस्थित असलेल्या प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा, माननीय रमेश अण्णा लाड, जिल्हा अध्यक्ष शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा, जनाब सलीमभाई अत्तार, जिल्हा अध्यक्ष बहुजन समाज पार्टी मुस्लिम भाईचारा कमिटी, जनाब रियाज ढाले, मुस्लिम भाईचारा कमिटी मिरज यांच्या वतीनं महानगरपालिका उपायुक्त यांचे प्रतिनिधी माननीय शैलेश कांबळे यांना तिरंगा चौक नामकरणाबाबतचं म्हणणं निवेदनाद्वारे देण्यात आलं. सदर नामकरण विषयी मंजुरी हरकत बाबत वृत्तपत्रात निवेदन देण्यात येईल असे महानगरपालिकेतर्फे उपस्थितांना सांगण्यात आले. Hirkani News करिता संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, मिरज.